हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आवरलं लवकर वगैरे आणि चालले तन्मयच्या आणि आरोहीच्या स्कूलमध्ये, कारण आज आहे पॅरेंट्स मीटिंग एक वाजता आणि दोघांचं टायमिंग एकच आहे. आता कसं अटेंड करायचं दोन्हीकडे काय समजत नाही, कारण इकडे पण आहे आणि इकडे पण आहे, म्हणजे फर्स्टला पण आहे आणि सेकंडला पण आहे. तन्मय फर्स्टला आणि आरोही सेकंडला. तर बघूया कसं तरी मॅनेज करावं लागेल. आणि आवरून वगैरे चालली आहे, पण केस वगैरे रात्री तेल लावलं होतं, एवढं जास्त तेल लावलं होतं रात्री, कारण खूप दिवस झाले तेल लावलंच नव्हतं, त्याच्यामुळे मग तेल वगैरे लावून आज केस धुतलेत सकाळी. आत्ताच निघतानाच परत आवर आवरलं सगळं मी आणि निघाले. खाली आले बिल्डिंगच्या, तर पाऊस चालू होता. नंतर मग तनिष्काकडून छत्री मागवली. छत्री माझ्याकडे नाही आहे, बाजूला ती सपना राहते मैत्रीण माझी, तिच्याकडून छत्री घेतली. तनिष्काला सांगितलं तिच्याकडून आण म्हणून, ती पण दहा वेळा पडते खाली म्हणून. तिच्याकडून सांगितलं आण म्हणून, तिने आणून दिली खाली. मग आले मी आणि टॅक्सीत बसले. तर बाहेर खूप पाऊस चालू आहे, सकाळपासूनच पाऊस चालू आहे मला वाटतं, कारण मी सकाळपासून खाली आलेली नाही आहे, पण आता जसं खाली आले तसं पाऊस दिसला चालू. पाऊस चालू आहे, सगळे रस्ते ओले ओले झालेले आहेत आणि शाळेत मिटिंग आहे. आता मला पोहोचायचं आहे. किती वाजले आता बघा, एक वाजले आणि बारा पन्नास झाले, म्हणजे दहा मिनटं आहेत माझ्याकडे अजून. तर पटकन जाते म्हणून बसने नाही चालले, पाऊस चालू आहे, परत तिथून उतरून परत चालायला लागेल, त्याच्यामुळे मला टॅक्सीने जाऊया. येता वेळी बघूया, कारण येताना सोबत पण कोण ना कोण असतात आणि जाताना कसं इथून मी एकटीच आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं की नको, बसची वाट बघायलाच नको, आणि मी जाते आपल्या टॅक्सीने. चला जाऊया स्कूलमध्ये. आता मीटिंगमध्ये काय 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 माहीत नाही, कारण शाळा चालू होणार जास्त दिवस पण झालेले नाहीत, लगेच मीटिंग ठेवले. आणि पैसे पण भरायचे आहेत दोघांचे पण. पैसे भरायचे म्हणजे फीस वगैरे भरली आहे, पण ते काय असतात स्कूलचे वगैरे पेपर वगैरे बुकचे वगैरे काय ते, तर ते पैसे भरायचे, तर दोघांचे पण भरायचे म्हणून चालले. हे असते तर ह्यांनाच घेऊन गेले असते, पण हे गेलेले जर असं बाहेर, तर ते उद्या येणार आहेत. मग म्हटलं ठीक आहे. पाऊस चालू, मस्त वातावरण एकदम, पावसामध्ये ना मस्त वाटतं, पण होतं असं की भिजल्यावर ते एकदम हे होतं आणि चिक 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 चिक, त्याच्यामुळे जरा नको वाटतं, नाही तर मग पावसामध्ये भारी वाटतं पण. तर चला तुम्हाला भेटत स्कूल जवळ गेल्यावर. ओके, जोरात पाऊस जर आला ना तर मग काय खरं नाही, जोरात नाही यायला पाहिजे, जेवढा आहे तेवढा तरी ठीक आहे, जोरात नको आहे. आणि मुलांनी सांगितलं की मम्मी येताना शाळेपासून फ्रँकी घेऊन ये, कारण तिथली फ्रँकी चांगली असते. बघा तिकडे पाणी साठलं, पाणी साठलं इकडे खाली. तिथून फ्रँकी घेऊन यायला सांगितलं, स्कूल जवळ फ्रँकी चांगली भेटते तिच्या आरोहीच्या, म्हणून म्हटलं ठीक आहे घेऊन येते.
मी आली आहे, टॅक्सीतून उतरले. पहिला तिकडून समोरून जात होते तर ते वॉचमॅन काका बोलले पाठीमागून जा. <laughs> म्हटलं ठीक आहे, पाठीमागून जायचं म्हणजे इकडे थोडीशी घाण आहे वरून, त्याच्यामुळे मग मी आता खाली उतरून चालले. पाऊस, छत्री आणि देवा रे देवा, उशीर ना झाला. एक वाजून पाच मिनटं झालं, फक्त थोडंसं उशीर झाला.
आहे ना.
एक वाजून पाच मिनटं झालं म्हणजे पाच मिनटं मला लेट झालाय. पण मला वाटतं मीटिंग अजून चालू झाली नसेल किंवा झाली पण असेल, कारण चालले जातं सगळे पॅरेंट्स. इथून जायचं आहे. तर मी घरी आले कारण शाळेतून मीटिंग वगैरे झाली आणि येताना एवढा पाऊस होता की मला ब्लॉग बनवायला भेटला नाही, कारण छत्री पकडायची, मुलांनी फ्रँकी आणायला सांगितले होते, मग एका हातात फ्रँकी एका हातात छत्री आणि मग ब्लॉग कसा बनवणार, त्याच्यामुळे ते ब्लॉग बनवायचा राहिला. येताना टॅक्सीने आले आणि पावसामध्ये भिजले तर नाही, पण हे केस धुतले होते सकाळी, थोडेसे ओलेच होते जाताना, मग आता थोडंसं खुले सोडलेत, म्हटलं सुकतील वगैरे तोपर्यंत जरा.
बोल ना, मी शाळेत गेलो.
हां, तर तन्मय माहिती की त्यांना शाळेत गेलं असतं, माहिती की नाही तुम्ही सगळ्यांना तन्मय स्कूलला गेलाय तो.
तर आज पॅरेंट्स मिटिंग झाली, दोघांची होती, दोघांची अटेंड केली आणि पैसे वगैरे भरायचे होते जे काय होते त्यांचे, म्हणजे पेपरचे, बुकचे वगैरे ते भरले.
जंप जंप.
आणि आता आले, फ्रँकी वगैरे घेऊन आले होते येताना, मुलांनी खाल्ली वगैरे. आता थोडंसं झोपते कारण तर चला आता थोडंसं आराम वगैरे करते. केस पण आता थोडेसे वाळलेत, थोडेसे नाही वाळलेत कारण ओलेच आहेत, हे बघा ओलेच आहेत केस वगैरे. भेटते तुम्हाला संध्याकाळी, आता आराम करते, उठल्यावर मग भेटते. आणि संध्याकाळी परत त्यांना ट्युशनला वगैरे सोडायचं आहे, तन्मय आरोहीला सोडायचं आहे, तनिष्काला सोडायचं आहे आणि स्वयंपाक पण करायचा. तर आज विचार करते संध्याकाळी थोडंसं चिकन वगैरे बनवूया म्हणून. तर बघूया, असं फिक्स काय नाही, पण माझा विचार चालू आहे की चिकनच बनवायचं म्हणून, कारण खूप दिवस झाला आम्ही आपण चिकनच नाही बनवलं ना आरू. तर आज संध्याकाळी फिक्स चिकन बनवते, मस्त सुक्कं, ते पण पातळ बनवणार, ग्रेव्ही नाही, सुकं सुकं बनवलं असं छान लागतं. तर चला भेटूया थोड्या वेळाने. तर आता हे चिकन बनवलं मी आणि आज जे चिकन आहे ते एकदम सुकं बनवलं कारण खूप छान लागतं असं. आणि दिसायला एवढं छान झालं म्हटल्यावर खायला किती छान झालं असेल ते खाल्ल्यावरच माहिती पडेल आता. तर तुम्हाला मी नंतर सांगेल कसं झालं काय झालं, कारण टेस्ट तर खूप भारी झाली असणार आहे, कारण सगळं सामान त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटते, कारण खूप भूक लागले, सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं. तर आता जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग किचनवरचे भांडे आहेत थोडेसे, तर ते घासायचे, दिसत असतील तुम्हाला ते भांडे घासायचेत. आणि तनिष्काने इकडे तिचं बेडशीट वगैरे नीट केलं, कारण ती बेडवरती झोपत असते त्याच्यामुळे ती बेडशीट वगैरे नीट केलं तिनं.
पण आता खाली झोप.
आणि हा पण आज खाली झोपणार आहे. आणि इकडे हे बघा, हे दोघं जण हे दोघं जण खेळत आहेत. इकडे तन्मय आणि आरोही बसलेत, इकडे हातरून टाकायचे, तनिष्का हातरून टाकताना इथलं झाड गायब झालंय. तर झाड कुठे गेलं हे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर झाड ठेवलेलं आहे इथं, कारण हे इकडे हातरून टाकायला त्याच्यामुळे थोडा वेळ. ऐ
मम्मा दीदी तू सोडायला गेलते.
कधी नाही घ्यायला गेलते का?
मामा.
तो ब्लॉग बघतोय माझा टी व्हीवरती, त्याच्यामुळे बोलतोय दीदीला सोडायला गेलते. तर तनिष्का आता हातरून टाकते आणि हात तनिष्का हातरून टाकते तोपर्यंत मी इकडे घासते भांडे, कारण भांडे थोडेसेच आहेत पण आहेत ते घासावे लागणार. आणि विम जेल संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी असं हे उलटं ठेवलं होतं थोड्या वेळ, कारण म्हटलं जेवढं पण विम जेल आहे तेवढं येईल आणि भांडे घासून होतील एवढे, थोडेसेच भांडे जास्त नाहीत. तर एवढं आलेला म्हणजे एवढं आहे तर तेवढ्यामध्ये होतात भांडे घासायचे. उद्या सकाळी मी आणेल दुसरं जाऊन. तर चला मी पटकन एवढे भांडे घासते. किचन तर सगळं क्लीन झालेलं आहे, किचनवरचं सगळं काम वगैरे झालेलं आहे, हे भांडे घासून झाले, किचन ऑलरेडी स्वच्छ झालेलं आहे. आणि हे चिकन जे आहे तर मी चिकन बनवलं होतं सुक्कं आज, तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं, ते थोड्या वेळाने ठेवेल. आणि इकडे मुलं पण झोपलेले कारण लाईट वगैरे बंद झाले. आणि किती वाजल्यात तुम्हाला दाखवते, तर हे बघा तुम्हीच बघा किती वाजले ते, ठीक आहे. आणि इकडे तनिष्का बसली आहे. तर आता आम्ही सिरियल वगैरे बघायची आहे मला.
तर मला सिरियल वगैरे बघायचे, त्याच्यामुळे आता मी अगोदर सगळ्यात पहिलं सिरियल बघते, त्याच्यानंतर परत तुम्हाला भेटते, कारण आत्ताच तर मी झोपणार नाही, झोपायला अजून बराच वेळ आहे. आणि चेंज वगैरे करायचं मला, मी सकाळपासून अशीच आहे. तर सगळ्यात पहिलं आता चेंज वगैरे करते आणि तनिष्काकडे बसले. त्यांना झोप नाही आणि नुसती मस्ती चालू आहे यांची, मगापासून बघते बघते खूप मस्ती करताय. तर चला थोड्या वेळाने भेटते. स्वामींची लाईट आत्ता बंद केली, कारण आता झोपताना लाईट बंद करते ना, त्याच्यामुळे मच्छर एवढं चावायलेत ना की मच्छर कॉईल लावावे लागेल. तर लावायची आहे पण ते थोड्या वेळाने लावते.